दरवर्षीप्रमाणे यंदाही पाऊस सुरू होताच बदलापूरच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात रानभाज्या दाखल झाल्या आहेत. विशेष म्हणजे यंदा पावसाळा लवकर सुरू झाल्यामुळे मे महिन्यातच रानभाज्या बाजारपेठेत दाखल झाल्या असून ग्राहकांची रानभाज्यांना मोठी पसंती मिळते. बदलापूरच्या बाजारपेठेत शेवळी, कुरडू, तेलपाट, टाकळा अशा रानभाज्या पाहायला मिळत आहेत. कर्जत, नेरळ तसंच बदलापूरच्या ग्रामीण पट्ट्यातील आदिवासी महिला या भाज्या विक्रीसाठी घेऊन येत असतात. या रानभाज्या आरोग्यवर्धक आणि चविष्ट असल्यामुळे त्यांना ग्राहकांकडून मोठी मागणी असते. यंदा पावसाळ्यामुळे जांभळांचा बाजार हातचा गेल्यानं आदिवासी बांधवांसमोर आता रानभाज्यांचं पर्याय शिल्लक राहिलाय. सध्या चार जोडी शेवळीचा दर शंभर रुपये इतका आहे, तर कुरडू आणि तेलपाटाच्या तीन जुड्यांसाठी पन्नास रुपये मोजावे लागत आहेत. या रानभाज्यांना ग्राहकांकडून मोठी पसंती मिळते.
पाऊस लवकर आला ना,
त्यामुळे काय झालं?
लवकर आल्या भाज्या. काय नाही होतं, स्वस्त पण होतं. जास्त आली ना भाजी का स्वस्त पण होतं. आता पहिले सुरुवात आहे ना, म्हणून महाग आहे. फिरायला जास्त लागतो ना.
भाजी लवकर आली, पाऊस पडला तर भाजी लवकरच येणार आहे ना. मग भाव आहे ना शंभरला तीन चार आहेत जुड्या.
भाव काय चालू आहे?
शेवलीचा भाव शंभरला तीन आहे, चार देतो आम्ही. दरवर्षी जून महिन्यामध्ये येतात, आता मे महिन्यामध्ये झालेत.
पावसामुळे.
हा, पावसामुळे.
मी तर नेहमी येतो रानभाज्या घ्यायला. जसं पाऊस पडला तर ह्या भाज्या पटकन वर येतात आणि मग इथे ज्यांना माहिती आहे, जे हौशी खा आहेत खाणारे, ते येतात इथे आणि ते भाज्या घेऊन जातात ते. हो, लवकर ते पावसामुळे लवकर पाऊस लवकर झाला त्याच्यामुळे ह्या भाज्या लवकर आल्या असं झालं ते. आणि ते रानभाज्या ते काय खाता बिता काय संबंध नाही आहे काय, त्याच्यामुळे ह्या भाज्या शरीरासाठी चांगल्या असतात. वर्षात येतात त्या आणि त्या घ्यावं, चांगल्या असतात त्या भाज्या.
ही कुरडो आहे, ही कोलीची भाजी आहे, कोरला शेवले आहेत, तेलपट आहेत, काय बी आहेत. खरवायच्या रानातून आणलेत ते जंगलातून.
Bureau report, A B Fast news, Badlapur.